हे बघा, आम्ही आज माझ्या सासरे आलेले आहे. बघा आमचे सासर. आता आम्ही झाडून घेते आहे. आमच्या इथे शेळ्या राहते. या बाई कोंबड्या, हे पहा आमच्या कोंबड्या कसं आहे. हे पण तू झाडून घेते का? हा, एवढी एवढी पोरगी पण लय झाडायचं वेड बर का हिला. म्हणजे गावाला लहान लहान लेकरांना सुद्धा खूप झाडायची सवय राहते. बघा ना कशी झाडती. हे पुरं तू झाडलं बाई, तू झाडलं? हा, अगं बाई, असं झाड ती उभा ताट. हे बाई, हे पा, हा बापा कशा कोंबड्या, हा बा, कशा कोंबड्या आहे पा आमचे. हे पिलं, हा, हे असा परिवार आहे आमचा. हा, हे आमचं घर. याच्यात कोंबड्या राहत्या बरं काय. याला काय बोलताय? खुराड. या खुराड्यामध्ये सगळ्या कोंबड्या राहत्या. या आपल्या खुराड्यात अंड दिलं का रे? एखादं अंड दिलं का कोंबडीने अंड? हा. रोज झाडती बाई तू. या बाईला गोड पिल्लं झालं बा आपल्या बकरीला. किती झालं ग? किती झाले पिल्लं? हे बाया, हे एक आणि हे दोन ना. हे बाईले गोड झाले ग. तीन पिल्लं झाले का दीदी आपल्या बकरीला? हो ना. कुठे म्हणजे असे चार झाले का? अरे बाप, कधी जनली ही? हं? ह्यो बोकडा आहे का बोकडी नाही शेळी? अरे वा, हे आमचे बकर पा कसे किती छान आहे. आणि ते एक आहे बरं का, एक डालून ठेवलंय बरं का. ते बाई, ते बाई, हा, हा. दिलं का कोंबडीनं अंडा दिलं या? अगो बाया बाया, बरं मला दाखव बरं आपल्या कुराड्यात अंड. पाव पाव, आपल्या कोंबडीने काय दिलं भाऊ? कुराड्यात अंडे दिले. दाखव कसे दिले. हे बघा आमचं खुराडा, हवा आमचं माझा नातू होय बाजूला दाखव. अरे बाप रे, थांब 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 थांब, पडशे होते. अरे बाप, किती निघले रे? किती दिले अंडे आपल्या खुराड्यात?
तीन.
अरे बाप, दाखव दाखव दाखव. हो गो बाई, तीन अंडे दिले का आपल्या खुराड्यामध्ये? भाई वा, किती मस्त आहे. पा बरं, गावठी अंडे, ते गावठीच अंडे असतात ते. आमच्या कोंबड्या जाते आहे पा. मान हाताने काढले तीन अंडे आता त्याच्यातून खुराड्यामधून. न तेवढेच मग होतं काय बी. आपल्या खेड्यावर रोजी रोटीला काही बी करावं लागतं आज थोडी. आता चला मी झाडून काढते बरं का. त्या बघा कोंबड्या कशा कुठे बी अंडे देत आहे बरं का. आता ही इकडं अंडे देईन. हा, याला याला अंडे द्यायचंय का? चरती काय नाही, ही चरती वाटतं. कोणचे जास्त देते रे अंडे? हा बाई, ही जास्त करून जास्त अंडे देते बरं का रोजचे. ही रोज म्हणजे तरी 15 दिवस तिचं एक एक अंड चालूच असतं. गावठा कोंबडी आहे आमच्या.
हे पा, हे पा, असे बोकडे खेळात्या मस्त. हे पा, हे पा, हे एक. किती आहे रे दादा हे आपले?
आ?
हे बोकडे किती आहे?
किती? सहा. यो सहा.
किती आहे?
यो एक आहे, यो एक आहे.
हा.
आणि तिकडं अजून चार आहे.
हा. चार आहे का आपले बोकडे? याच्या खाली काय डाललंय?
हा.
याच्या खाली?
कोंबडी.
कोंबड्या आहे का?
नाही नाही, पिल्लच आहे, पिल्लच आहे.
हा, राहू दे, राहू. हे बघा आमच्या कोंबड्या. आता मी इथे कचरा टाकला. कचरा टाकतो ना आपण उखंडा, ह्या उखंड्यापासून फायदा होतो शेतांना. हा उखंड्याचं खत बनतं आणि ह्या कचऱ्यापासून, आणि मग ते खत आपण शेताला वापरला जातो. बरं झालं. असं करा माझ्यावर. हे आता आमचा असा हा उकाडा साचलेला आहे, याच्यापासून खत बांधलं जातं शेतांना. हिरवा भगवा पाला आपल्याला भेटतात. चल जा. ते बघा माझी नात कशी बसली हव्या. आमच्या कोंबड्या कशा चरा त्या पहा बरं, किती कोंबड्या आहे. किती दादा आपल्या कोंबड्या? दादा, आपल्या कोंबड्या किती आहे?
अरे आता
नाही नाही, पहिलं मोजेल असेल ना. हं? किती कोंबड्या आहे आमच्या? हं?
15.
15 आहे.
मध्ये अजून सात ठेवले.
हा. अरे बाप रे, आपला कोंबडा सकाळी गागत असेल ना रे?
असे गागताना माझी झोप खराब करून टाकता.
हा का?
पण जागलाच होता.
हा ना, थांबवा बाजूला, आपला कोंबडा पाहू दे. हा बघ आमचा कोंबडा एकच आहे ना आपला हे मोठा.
अजून एक होता.
हे आमचे कुत्रे, हे आमचे कुत्रे आमच्या कोंबड्या बिंबड्या सांभाळता. हे आमचा नातू. आता इथं नवीन बघा, हे छोटे छोटे चिव चिव पिल्लं झालेले आहे बरं का. याच्यात मा जावाने ना झाकून ठेवलेले आहे. म्हणजे असा पसारा बघा आमचा घरचा राहतो. गावाकडे आलं का असा सर्व पसारा असतो. चिव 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 चाललंय तिकडं. माझी सुनबाई परत झाडू राहिली झाडल्यावर. त्या पाय पोरं उड्या मारताय. कुठे आपले चिव चिव दीदी? आपले चिव चिव कुठे आहे? कुठे आहे? याच्यात आहे. किती आहे दीदी? हे बघ. आता हे पा, हे याच्यात पा, ह्याच्यात चिव चिव करताय. हे पा, याच्यात चिव चिव करताय. याच्यातले बारीक बच्चे आहे बरं का ठेवलेले.
बंद करा 2 मिनिटं.
हा बा, याला कोंडल्या गेलं ना तर हे मेलंय का काय झालंय त्याला? घे रे हातात, हलव बरं थोडं. जाऊ दे, हलव बरं. अरे हालत नाही रे. कवा ते व्यवस्थित ठेवायचं होतं रे त्याला. काय केलं होतं त्याला? हा.
हे बाई, हे एकच एक गेलं मरून असं डालण्यात का काय इथे. हे गेलं मरून. या दोघी जणी पळत आहे. हे पा, त्या डालण्यामध्ये ना एकमेकाला मारा मारत गेले पडून. हे तीन आहे. तर बघा, नैसर्गिक वातावरण कसं असतं गावाकडचं, किती छान असं आणि किती मस्त वाटतंय बघा खूप असं. हे बघा, किती छान असे पिल्ल झालेले आहे. टाकली होती बाजरी खाता. हे पहा, हे दोन बोकडे, तिकडचे तीन आणि हे तीन, असे सहा बोकडे. सहा म्हणजे पाठी पाठी तीन आहे वाटतं आणि तीन बोकडे. हे पहा, हे किती छान आहे हे. हे तिघ जण संघ राहतात, ते तिघ जण संघ राहतात, ते बोकडे संघ आणि पाठी संघ. आमचं रिकामं झालं आता खुराड. एक वेळेस आहे ना तुम्हाला अंड्याची भाजी. अरे, आमची चूल बी चूल मोडली आहे. एक वेळेस तुम्हाला सर्व दे दे. कुठं चालली पाणी घेऊन? कुठे कायला? कोंबड्याला, कोंबड्याला, बकऱ्याला. बघा, लहान लेकरांना सुद्धा गावाकडे किती आवड असती एवढ्या मोठी कळशी उचलून सर्व ते पाणी बिणी बोकड्यांना पाजणं. हवा किती म्हणजे किती कष्ट करतात एवढे एवढे लेकरं सुद्धा. माझे नाते बरं का, पुतण्याची पातीला किती सवय. हा, कष्ट कष्टाशिवाय खरंच मजा नाही.